जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, श्री गुरुदेव दत्त. हे बघा, आज देवदैठण इथं आज एक कार्यक्रमाचं आमंत्रण आहे बघा, त्याकरता चालू आहे ना. आज तिथं परमेश्वर महाराजाचं प्रवचन आहे, तर चालू आहे बघा. धन्यवाद.
हम्म, आता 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 बोल.
हे आज आणि हे पण बघा, आता आमचे जोडीदार आग असते आणि आम्ही पण आज प्रवचनासाठी चाललो आहे बघा. <laughs> तर गेल्यावर आपणाला
च्या चरणामध्ये महाराजांनी सांगितलं की ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले स्वप्नीचे चैले जाईल रया. काय असतं? उपक्रम आणि उपसंहार जिथे असतो. उपक्रम प्रथम चरणामध्ये उपक्रम आहे पहा, एसा ते आलिया ओळगा म्हणजे ओळखा त्याला पहा. आणि महाराज म्हणतात शेवटच्या चरणामध्ये उपसंहार करत असताना महाराजांनी सांगितलं पाहता पाहिले, मी पाहिलं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात हो. आणि जे पाहण्याची पद्धत आहे ती संत महापुरुषांकडे आहे. महाराजांनी सांगितलं की एवम वस्तूसी जाणो जाता जाणणीची वस्तू तत्वता तेथे जाणणे आणि जाणता कैसा उरे. ते तत्व असं आहे, ईश्वर तत्व असं आहे, तिथं पाहण्याकरता गेल्यानंतर महाराजांनी सांगितलं देव पहावयासी गेलो तेथे देवची होऊन ठेलो. तुम्ही जर ह्या वाङ्मयाचा स्वीकार केला, संत महापुरुषांचा स्वीकार केला तर तसे गुण तुमच्यामध्ये आमच्यामध्ये सर्वांमध्ये येत असतात, लक्षात ठेवा. म्हणून हे तत्व असं आहे पारमार्थिक तत्व, तिथं गेल्यानंतर पुन्हा मागे येता येत नाही, लक्षात ठेवा. याच्यावर उदाहरण सांगितलं माझ्या ज्ञानोबारायांनी, का लवणाची कुंजरी सुदलिया लवण सागरी होये चीना माघारी परते जैसी. तिथं एकदा तुम्ही गेलात ना महाराज, ह्या तत्व असं आहे, ह्या इथं आल्यानंतर आपोआप तसे गुण, आपोआप तशा सर्व गोष्टी होत असतात, लक्षात ठेवा. फक्त ह्या मार्गावर तुम्ही काय करा, आरूढ व्हा, लक्षात ठेवा. ह्या मार्गाला लागा, लक्षात ठेवा. म्हणून शास्त्रामध्ये सांगत असताना सांगितलं की हे असं आहे, कधी कधी ओंकार महाराज तुम्हाला वाणीवर प्रभुत्व मिळवता येईल, तुम्ही लोकांची मनं रिझवू शकाल, तुम्हाला विद्वत्ताही मिळवता येईल, परंतु जी साधुता असते ना, जी सज्जनता असते ना, मनाचा आर्जवपणा, आर्जव सरळपणा, हे बाबाजी बनकर होते ना, सरळ माणूस होते, लक्षात ठेवा. ही जी एवढी गर्दी बनली ना महाराज, आपण कोणाचंच खोटं वर्णन करत नाही, लक्षात ठेवा. उदार माणसाचा असतो ना, उदार माणूस जो असतो ना, उदार चरिता नाम तो वसुधैव कुटुंबकम, उदार माणसासाठी वसुधैव कुटुंब अशी पद्धत असते, लक्षात ठेवा. आणि ही जी मनाची किंवा ही जी आहे ना, तुम्हाला वाणीवर प्रभुत्व मिळवता येईल. आद्यगुरु शंकराचार्यांचा एक श्लोक सांगतो. आद्यगुरु शंकराचार्य असं म्हणतात, वाघवैखरी शब्द जरी शास्त्रमाख्यान कौशलम वैदुष्यम विदुषम तद्वत भुक्तये न तु मुक्तये. तुम्ही त्या स्थितीला प्राप्त व्हाल लक्षात ठेवा, पण तुम्ही मुक्त स्थितीला प्राप्त होऊ शकत नाही लक्षात ठेवा. आणि मुक्त स्थितीला प्राप्त व्हावं असं वाटत असेल तर ह्या मार्गामध्ये यावं लागेल लक्षात ठेवा. आणि ह्या मार्गामध्ये नुसतं येऊन चालणार नाही लक्षात ठेवा. त्या पद्धतीनं आपल्याला काय करावं लागेल लक्षात ठेवा. सर्व गोष्टी आपल्याला सोडून द्यावी लागतील लक्षात ठेवा. म्हणून नाथांच्या दोन तीन ओव्या सांगतो म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल. मग नाथ बाबा असं म्हणतात, माझं सुख, ईश्वराचं सुख ज्या व्यक्तीला पाहिजे ना, ईश्वराचं सुख ज्या व्यक्तीला पाहिजे, उद्धवाला उपदेश करत असताना नाथबाबा म्हणतात, उद्धवा सांडोनी वेदाध्ययन, सांडोनी शास्त्र श्रवण, सांडोनी वैदिक लौकिक, सांडोनी आगम तांत्रिक, मज शरण रिघालिया देख माझे निज सुख पावसी. जर ईश्वराचं सुख, सद्गुरू महाराजांचं सुख तुम्हाला पाहिजे तर या सर्व गोष्टी सोडून तुम्हाला इथं यावं लागेल. आणि इथं आल्यानंतर महाराजांनी सांगितलं, हो पहावयासी गेलो, पाहिले स्वप्नीचे चेईले जाईल रया. जसं स्वप्नामध्ये एखाद्या एखाद्याला स्वप्न पडलं आणि ते चेईले हा शब्द ज्ञानोबारायांचा चेव आला, म्हणजे ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर तुम्हाला छप्पन्न भाषा कळतील. हो, तशा तुम्हाला भाषा कळणार नाहीत लक्षात ठेवा. माऊलींचे शब्द हा मराठवाड्यातला शब्द आहे. चेव येणं म्हणजे जाग येणं. हा आपण झोपलेलो आहोत लक्षात ठेवा अज्ञानामध्ये. हो, माणसानं जाग होता हो, झालं पाहिजे. उत्तिष्ठत प्राप्य वरान वृणीष्व शूरस्य धारा निशिता दुरत्यया, ह्या श्लोकावरचं हे भाष्य लक्षात ठेवा. चेव आला म्हणजे जागेत आलो. आपण जागेच नाहीत लक्षात ठेवा. आपण इथं अज्ञानामध्ये सर्व निद्रिस्त आहोत. म्हणून महाराज म्हटले, जसं स्वप्न पडलं आणि जागा झाला की स्वप्नातलं भय निघून जातं, स्वप्नातले पदार्थ निघून जातात, तसं ह्या एकदा तुम्ही ह्या मार्गावर, एकदा ईश्वराच्या मार्गानं किंवा ह्या भजनाच्या मार्गाने एकदा तुम्ही आलात की तुमचं मागचं सर्व जाणार आहे लक्षात ठेवा. तुमची अज्ञान जाणार आहे, तुमचं दुःख जाणार आहे, तुमचं सर्व गोष्टी तुमच्या हळूहळू जाणार आहेत लक्षात ठेवा. म्हणून ह्या मार्गावर तुम्ही आरूढ व्हा, ईश्वरीय चिंतन तुम्ही जीवनामध्ये साधा, हे महाराजांचं सांगणं आहे. महाराज म्हणतात, ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले स्वप्नीचे चैले जाईल रया, कवणाचे मायबाप कवणाचे गणगोत, मृग जळवत जाईल रया. या ठिकाणी आपल्या प्रवचनाची मर्यादित वेळ संपलेली आहे लक्षात ठेवा. एक चार पाच मिनिटामध्ये आपल्याला याचा काय करायचं आहे, या ठिकाणी आपल्याला कार्यक्रम थांबवायचा आहे. भरपूर या ठिकाणी सर्व मान्यवर, सर्वांचे नावं घेणं शक्य नाही. या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी आलेले आहात. मी सर्वांच्या चरणी विनम्र भावनेनं वंदन करतो. सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो लक्षात ठेवा. या ठिकाणी दोन मिनिटामध्ये सांगतो, या ठिकाणी ह्या बनकर परिवारानं या ठिकाणी मोठं हो अतिशय चांगलं या ठिकाणी यांचं कृत्य आहे लक्षात ठेवा. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, तुमचा विश्वास ज्ञानेश्वर महाराजावर आहे असं मी गृहीत धरतो, कारण बरेच जण आता हे वर्षश्राद्ध वगैरे हे करण्याच्या ह्याच्यातच नाही.
पण ह्या बनकर परिवाराला मी मनापासून धन्यवाद देतो. ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात की सोम सूर्यादी ग्रहणी इवोनी करते पार्वणे की माता पिता मरणे अंकित जे दिवस. माता पिता ज्या तिथीला जातात त्या तिथीला इतकी ताकद असते, जशी सूर्यग्रहणाला ताकद असते किंवा चंद्रग्रहणाला ताकद असते. ज्या ग्रहणाच्या वेळेस जो काळ पर्व काळ असतो ना, त्या पर्व काळाला जेवढं सामर्थ्य असतं तेवढं सामर्थ्य माता पिताच्या तिथीला जातात त्या तिथीला तेवढं सामर्थ्य असतं, लक्षात ठेवा. म्हणून त्या तिथीला अन्नदान करावं, त्या तिथीला नामचिंतन करावं, त्या तिथीला सर्व गोष्टी शास्त्राने ज्या सांगितल्या ह्या कराव्यात. आणि ह्या जर केल्या तर मग मात्र त्या ठिकाणी सर्व पूर्वजांना किंवा ह्या ठिकाणी सर्व गोष्टी, याला रामायणामधले पुरावे आहेत, याला भागवतामधले पुरावे आहेत, याला सकल संत चरित्रामधले पुरावे आहेत. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, निर्वाळा ज्ञानेश्वर महाराजांनी दिलेला आहे. आणि ह्या निर्वाळ्यामुळे या ठिकाणी हा मोठा कार्यक्रम तुम्ही अतिशय श्रद्धेनं केला. मी तीनही मुलांना मनापासून या ठिकाणी श्रद्धांजली ठिकाणी उत्साहानं हे तीनही भाऊ असतील, हो आमचे माणिकराव असतील, अशोकराव म्हणजे कोंडी भाऊ ज्यांना समाजामध्ये, आणि रोहिदास हे तिघही भाऊ असतील. अतिशय तिन्ही भावांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या पितृकार्यामध्ये किंवा या वर्षश्राद्धामध्ये मोठं या ठिकाणी तनानं मनानं धनानं मोठं सर्वांना एकत्रित करून छान या ठिकाणी असं काम केलेलं आहे. आणि हे तर केलंच, परंतु आपल्या पित्याची जी सेवा आहे, माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, आमच्या बाबाजी बनकर असतील यांची निमराज महाराजांची वारी अखंड अशी वारी चालू होती, लक्षात ठेवा. या ठिकाणी आमचे कोंडी भाऊ असतील, महाराज इंगळे महाराज तुम्हाला अभिमान वाटेल, कोंडी भाऊ अगोदर वारीला जाणाऱ्या लोकांना म्हणायचे हे खाण्यासाठी चालले. आणि ही मी काही बोलायला भीत नाही, म्हणजे जी खरी गोष्ट आहे जी सांगतो. पण आज अशी वारी केली कोंडी भाऊनं की सर्व वारकरी त्याच्या हाताने टाळ्या वाजवतात. लक्षात, अशी वारी केली माझ्या वडिलाची मिरासी का देवा. बाबाजी बनकर जिथे असतील त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत असतील की आपल्या मुलांना हा जो ठेवा आहे, अहो संपत्ती कोणीही घेईल लक्षात ठेवा, संपत्ती घ्यायला सर्व तयारच आहेत, पण वडिलांची जी सेवा आहे ही सेवा आमच्या कोंडी भाऊनी घेतली. मी मनापासून कोंडी भाऊला धन्यवाद देतो, लक्षात ठेवा. त्या परिवारानं एवढी वारी चांगली केली, लक्षात ठेवा. ही वारी त्या दोघांनी एवढी चांगली केली आणि याला सर्व आमचे वारकरी इथं आलेले साक्षीदार आहेत. मी बोलतो असं नाही, आम्ही बोलत असताना आमच्या रक्तामध्ये खोटेपणा नाही, लक्षात ठेवा. आम्ही खोटं वर्णन कोणाचं आयुष्यात करणार नाही, लक्षात ठेवा. पण ह्या परिवारानं जो बाबाजी बनकरांचा ठेवा होता हा ठेवा अखंड यांनी काय केला, चालू ठेवला, लक्षात ठेवा. ही मोठी त्यांना श्रद्धांजली, लक्षात ठेवा. बाकी श्रद्धांजली होईल, अथवा नाही होणार, लक्षात ठेवा. पण अखंड हा जो सेवेचा ठेवा आहे हा आमच्या कोंडी भाऊच्या परिवारानं, आमच्या या सर्व परिवारानं चालू ठेवला. मी यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि कुठेही असू द्या, लक्षात ठेवा, हा परिवार पंगत असू द्या कधी नाहीच म्हणणार नाही, लक्षात ठेवा. आमचं नाव पहिलं द्या म्हणणार, लक्षात ठेवा. पंगत असू द्या, कुठे सहकार्याचं काम असू द्या, हा परिवार मागं सरकणारा परिवार नाही. या ठिकाणी अशा या परिवारातले आमचे बाबा जे असतील त्यांना या ठिकाणी जावं लागलेलं आहे. आणि काय त्यांचं सर्व चांगलंच होतं, कारण आमचं फार प्रेम होतं. जास्त सर्व गोष्टी सांगता येत नसतात, लक्षात ठेवा. म्हणून त्या कुटुंबाचे आमचे चांगले घरगुती असे संबंध होते, लक्षात ठेवा. आणि या असणाऱ्या त्यांच्या सुभद्राबाई असतील, त्या सर्व मातोश्री असतील, यांना मोठं जे दुःख झालेलं आहे, लक्षात ठेवा. मी सद्गुरू महाराजांच्या चरणी, निमराज महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की बाबाजी जिथे असतील त्या ठिकाणी सद्गुरू महाराजांनी त्यांना मुक्त करावं, लक्षात ठेवा. आणि मार्गशीर्ष महिना आहे, लक्षात ठेवा. मार्गशीर्ष महिना म्हणजे सामान्य नाही. मासानाम मार्गशीर्षोहम ऋतूनाम कुसुमाकराः. ह्या बारा महिन्यामध्ये मार्गशीर्ष जो महिना असतो, भगवान म्हणतात मी आहे. तुम्ही दहावा अध्याय वाचा. तुम्ही कधी दहावा अध्याय जर गीतेतला दहावा अध्याय वाचला विभूती योग, आणि हा दहावा अध्याय वाचल्यानंतर लक्षात येईल, लक्षात ठेवा की भगवान म्हणतात मासानाम मार्गशीर्षोहम ऋतूनाम कुसुमाकराः. बारा महिन्या ठिकाणी मी सद्गुरू महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की स्वस्त्यस्तु ते कुशलमस्तु चिरायुरस्तु, स्वस्त्यस्तु ते कुशलमस्तु चिरायुरस्तु, गोवाज हस्ती धनान्य समृद्धिरस्तु, ऐश्वर्यमस्तु बलमस्तु त्रिपोक्षयस्तु, वंशे सदैव भवताम हरिभक्तिरस्तु. या ठिकाणी अशी श्रद्धांजली आमच्या या दंडवती परिवाराच्या या ठिकाणी आमचे असणारे चंद्रकांत महाराज असतील, पालखी सोहळ्याचे अध्यक्ष, त्या ठिकाणी त्यांचं आमचं बोलणं झालेलं होतं. त्यांना दोन दिवसापासून जास्तच त्या गुडघ्याचा वगैरे त्रास होत होता, नंतर येणारच आहेत. तरीसुद्धा त्यांच्या वतीनं सद्गुरू त्या ठिकाणी पालखी सोहळ्याचे निमराज महाराजांच्या पालखी सोहळ्याचे अध्यक्ष असणारे चंद्रकांत महाराज आणि त्यांच्याही वतीनं आणि आमच्या दंडवते परिवाराच्या वतीनं मी बाबाजी असतील बनकर यांना अशी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. या ठिकाणी आपलं परिसराचं वैभव असणारे ओंकार याला तुम्ही सर्व साक्षीदार आहात. मी बोलावं आणि तुम्हाला माहीत व्हावं अशी काही गोष्ट नाही, लक्षात ठेवा. या इंगळे महाराजांना सुद्धा आज इतकी घाई असताना सुद्धा आले, त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. आमचे असणारे आपल्या सर्वांचा आवड झी टॉकीवर ज्यांचा कार्यक्रम झाला आपले या ठिकाणी संतोष महाराज, त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो, लक्षात ठेवा.
तेही या ठिकाणी आले. सर्व महाराज असेल या ठिकाणी सर्वांचा नामोल्लेख करणं काही शक्य नसतं, लक्षात ठेवा. मी सर्वांच्या चरणी विनम्र भावनेनं वंदन करतो, सर्वांना हृदयापासून धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी सुंदर साऊंड सिस्टीम आहे, सुंदर या ठिकाणी आमचे गणेश बनकर असतील, त्यांच्या ठिकाणी सर्व भजनी मंडळी आहे, लांब लांब सर्व गावून सर्व आलेले आहेत. प्रत्येक गावाचं नाव घेणंही मला शक्य नाही, लक्षात ठेवा. तरी आमच्या सर्व निमराज महाराज पालखी सोहळ्यातील सर्व वारकरी आणि सर्व वारकऱ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी महाराज या ठिकाणी आपले आता इथं भरपूर आहेत बोलणारे, अजून आपल्याला श्रद्धांजली व्हायची, लक्षात ठेवा. आणि श्रद्धांजली झाल्यानंतर आपल्याला सामुदायिक पसायदान करायचे, लक्षात ठेवा. म्हणून या ठिकाणी तुम्ही सर्वजण आलात, खरोखर दुपारची वेळ आहे संतोष महाराज, आणि एवढा मंडप भरणं ही साधी गोष्ट नाही, लक्षात ठेवा. हे प्रेम आहे, लक्षात ठेवा. प्रेमानं सर्व गोष्टी होत असतात, लक्षात ठेवा. आणि हे तुमचं प्रेम या ठिकाणी इथपर्यंत ह्या बनकर परिवारापर्यंत पोहोचलेलं आहे. ह्या तीनही बंधूंना, माणिकराव असतील, आमचे अशोकराव असतील आणि रोहिदास असेल, ह्या तिघांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. आणि झालेली सेवा प्रभू पांडुरंगाच्या चरणी, सद्गुरू महाराजांच्या चरणी, आणि एक गीत होईल, नंतर श्रद्धांजली होईल, महाराज बोलतील आणि जे संयोजक आहेत ते संयोजक सांगतील. श्रद्धांजली दोन दोन शब्दामध्ये, कोणी आता मला काही नावं सांगताच येणार नाही, लक्षात ठेवा, पण तिथं देतील आपले महाराज सर्व बोलतील, एक गीत होईल, नंतर महाराज बोलतील, आपले रामेश्वर महाराज बोलतील आणि नंतर श्रद्धांजली दोन दोन मिनिटांमध्ये होतील.
त्याग कसे मोजाल, आईचे मोल कसे लावाल, बाबाचे त्याग कसे मोजाल, नका लावू तुम्ही अंदाजा. आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा.
आमचे बेंद्रे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आता महाराज बोलतील एक पाच मिनटं आणि नंतर श्रद्धांजलीचा, कारण त्यांनी सांगितले दहा मिनटं थांबा म्हणून, पाच मिनटं तुम्ही पाच मिनटं बोला, नंतर श्रद्धांजली होईल.
आज बाबाजी बनकर यांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं आपण सर्व इथं आलो.
गोड आवाज, सांगण्याची शैली, आई आणि वडिलाचं महत्त्व, जीवनाचं केलेलं कर्तृत्व आणि ज्याला आपण माया ममता म्हणतो, या माये ममतेचं प्रतीक हे बाबाजी होते. घराची कळा अंगण सांगते. आपण सर्व कामं सोडून जे इथं आलो, का आलो? याचं एकच कारण होतं, बाबाजीचा स्वभाव एवढा प्रेमळ आणि निर्मळ होता. कोणी जरी व्यक्ती आली तर त्यांना आदर असायचा. लिमराजाबद्दल तर खूपच प्रेम असायचं, मी अनुभवलं जवळून. भाऊचं कोणतंही काम जरी पडलं, भाऊने शब्द टाकला ते काम पूर्णच करायचे. सप्ताह असू द्या, धावून जायचे. मी आल्याच्या नंतर ते इतकं प्रेम असायचं त्यांचं, हातचं काम हाती टाकून द्यायचे आणि पहिले बसायचे, गोष्टी सांगायचे. एवढंच नव्हे, त्यांची मंडळी सुद्धा एवढं प्रेमाची, सगळ्या कुटुंबाला आनंद व्हायचा. मग आता सुनबाई असू द्या, मुलं असू द्या, हे प्रेम का? याचं कारण एकच आहे, या कुटुंबावर महाराजांचं असं भरपूर प्रेम होतं. पंढरपुरात दिंडी जर वापिस आली ना, तर म्हणायचे महाराज काही करा, पण दिंडी घरी आली पाहिजेत, वारकऱ्याला जेव घातलं पाहिजेत, गोडधोड त्यांना द्यायला पाहिजेत, कारण संत आले घरा तोची दिवाळी दसरा. त्यात माणिकराव असू द्या, रोहिदास असू द्या, हे तिन्ही मुलं बापाने शब्द टाकला की ते शब्द पाळायचे. पहिलं छोटं कुटुंब होतं, एवढी परिस्थिती नव्हती कोणाची. आणि त्याच्यानंतर जी अशी प्रगती वाढत गेली, कारण कसं असते, जसं पेरत गेलं असं उगवतं. वारी कधीही पडू दिली नाही. कितीही जरी आजार असला, त्रास असला तरी वारीला गेले. आणि तोच अभिमान महाराजांनी ते सांगितला, पंढरीची वारी आहे माझे घरी, अनेक न करी तीर्थव्रत. व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी नाम तुझे. मुलानं वारी केली हे वडिलाला खूप समाधान वाटणार आहे. आणि यालाच म्हटलं, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. देव त्याच ठिकाणी असतो.
दया, क्षमा आणि शांती तेथे देवाची वस्ती. दया आहे, क्षमा आहे, शांती आहे, तेथे देवाची वस्ती आहे. वारीमध्येच लक्ष्मणराव लोखंडे भेटले होते आणि त्यांनी एकच सांगितलं, महाराज वर्षश्राद्ध आले, तारीख माहिती आहे का? म्हणलं नाही, मला काय माहीत नाही. ठीक आहे म्हटले. त्याच्यानंतर बाळूचा फोन आला, महाराज परवा दिवशी वर्षश्राद्ध आहे, यावं लागेल. म्हणलं ठीक आहे. आता दोन कार्यक्रम तिकडं यवतला कीर्तन केलं, नाथाच्या वाडीला काल काल्याचं कीर्तन केलं, तिथून आळंदीला आलो आणि सकाळीच आठ वाजता निघालो. इथं आल्याच्या नंतर दर्शन घेतलं महाराजांचं, जरा समाधान वाटलं. आणि इथं आल्यानंतर कळलं की महाराजांचंच प्रवचनरूपी कीर्तन सेवा आहे. खूप आनंद वाटला, कारण बऱ्याच वेळेस महाराज म्हणतात भागवत श्रवण करायला या, पण टाईम सापडत नाही कार्यक्रम असल्याच्यानं. आजचा हा जो कार्यक्रम, आजचा जो श्रवण मिळालं, आनंद वाटला महाराज. कारण कसं असे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, महाराजांचा वंश, लिंबराज महाराजांचा अंश हे जे आपल्याला लाभलं हे आपल्या देवदैठणचं खरंच भाग्य आहे. आणि याच भाग्यानं आपल्याला जगायचं. भाग्याचा उदय तो हे जोडी संत पाय येथो अनुठो माथा आणि मरणा वाचो आणि सर्वथा. या कुटुंबाला जेवढं आपण आदरातिथ्य द्यावं व यांचे उपकार माने एवढे थोडे. ईश्वर यांना सद्बुद्धी देऊ आणि अशीच भगवंताच्या चरणी प्रपंचाची केलेली कमाई जोडवण्या धन उत्तम व्यवहारे आणि उदास विचारे वेचकरी. महाराजांनी सांगितलं महिना चांगला आहे, तिथे चांगली आहे आणि मात मातृ पितृ हे यांचे जे वर्षश्राद्ध असतं या दिवशी दुप्पट शक्ती मिळत असते, कारण तो जीव इथं येत असतो, अदृश्य रूपामध्ये इथं न्याहाळत असतो. काय चाललंय, काय करतात, कोण कोण आलंय, कोण नाही आलं हे विचारतो आणि विचार करून सगळ्याला तो आशीर्वाद देतो. हाच आशीर्वाद आपल्याला सगळ्याला मिळावा हीच लिंबराज महाराजांच्या चरणी अर्पण करू. बोलायला खूप आहे, आता वेळ झालेला आहे, बोलणारे भरपूर असतात. दोन शब्दामध्ये यांचं वर्णन करायचं असलं ना तर जसं म्हटलेलं आहे की साधू संत हे महात्म्याच्या संगतीनं संताचे संगती मनोमार्गगती आणि आकळावा श्रीपती येणे पंथे, या पंथानं जावं आणि हा पंथ स्वीकारावा, हाच पंथ मुलानं धरावा, सुनानं धरावा, हे श्रद्धांजली देऊन या ठिकाणी दोन शब्द मी थांबवतो. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.
या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आमचं देवदैठण परिवाराचं जे भूषण आहे वारकरी संप्रदायाचं, असे हरिभक्तपरायण परमेश्वर महाराज दंडवते यांनी आपणासमोर अतिशय सुंदर अशी प्रवचनरूपी सेवा केलेली आहे. खऱ्या अर्थानं त्यांचं या ठिकाणी बनकर परिवाराच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं बनकर परिवारातील अपार प्रेम करणारे आमचे की काही काळापूर्वी ते आमच्या निमराज महाराज पालखी सोहळ्याचे संचार चालक होते, असे हरिभक्त परायण रामेश्वर महाराज इंगळे हेही या ठिकाणी उपस्थित राहिले. खऱ्या अर्थाने त्यांचे या ठिकाणी मी बनकर परिवाराच्या वतीने ऋण व्यक्त करू. त्याचप्रमाणे आजच्या या पुण्यस्मरणाचे देवदैत्यांचे भूषण हरिभक्त परायण जालिंदर महाराज वेताळ यांनी अतिशय या ठिकाणी सुंदर अशी साथ दिलेली आहे. त्याचप्रमाणे मृदुंगाचार्य हरिभक्त परायण ओंकार महाराज दंडवते आपले या ठिकाणी ओंकार महाराज घेगडे आपले या ठिकाणी बनकर परिवाराच्या वतीने ऋण व्यक्त करतो. त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण हार्मोनियम वादक हरिभक्तपरायण माऊली महाराज यांचे या ठिकाणी मी बनकर परिवाराच्या वतीने ऋण ऋण व्यक्त करतो. त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण देवीकर महाराज आपल्या या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आमचे देवदत्तवासीयाचे एक सांप्रदायिक क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व वाणीभूषण संतोष महाराज कवठाळे आपल्या या ठिकाणी बनकर परिवाराच्या वतीने ऋण व्यक्त करतो. त्याचप्रमाणे.